केन ॲग्रो रायगाव कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटनेचे निवेदन. थकीत ऊस बिलांसाठी 10 दिवसांचे अल्टिमेटम, तीव्र आंदोलनाचा इशारा. रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीने आज दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी केन ॲग्रो शुगर लिमिटेड, रायगाव शुगर येथील साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना थकीत ऊस बिलांसाठी निवेदन देण्यात आले. सन 2017 पासूनची थकीत बिले तात्काळ 10 दिवसांच्या आत द्यावीत, तसेच चालू गळीत हंगामासाठी रुपये 5000 प्रति टन भाव द्यावा, यासह इतर मागण्यांसाठी संघटनेने कारखान्याला 10 दिवसांचे स्पष्ट अल्टिमेटम दिले आहे. या मुदतीत मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करत ऊस व साखर वाहतूक रोखण्याचा इशारा देण्यात आला आहे. सन 2017 पासूनची थकीत ऊस बिले तात्काळ द्यावीत. 2025-26साठी ऊसाला रुपये 5000 प्रतिटन भाव द्यावा. साखर इथेनॉल कारखान्यामधील 25 किमी हवाई अंतराची अट रद्द करावी. तोडणीसाठी शेतकऱ्यांकडून पैसे व लाच मागणाऱ्या शेती व गट अधिकारी चिट्टीबाई मुकादमांवर कारवाई करावी इत्यादी त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. कडेगाव, पलूस, खानापूर, कोरेगाव, खटाव व कराड तालुक्यातील नागेवाडी, भाग्यनगर, हिंगणगाव बुद्रुक, गोडाचीवाडी, वांगी, विटा, उपाळेफाटा या गावांची बिले येणं बाकी आहे. शेतकरी संघटनेचे कडेगाव तालुका अध्यक्ष परशुराम माळी यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, युवा सांगली जिल्हा अध्यक्ष विजय माळी, पलूस तालुका अध्यक्ष श्याम येडेकर, युवा तालुका अध्यक्ष गणेश गायकवाड, क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेड अध्यक्ष भाऊसाहेब पवार, खानापूर तालुका अध्यक्ष प्रदीप देवकर यांच्यासह शेतकरी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे निवेदन केन ॲग्रो होलसेलर अतुल माने यांनी स्वीकारले. या निवेदनाची माहितीसाठी प्रत साखर व ऊस आयुक्त पुणे, जिल्हाधिकारी सांगली, तहसीलदार कडेगाव आणि पोलीस निरीक्षक कडेगाव यांनाही पाठवण्यात आली आहे.